seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या आपण संध्याकाळचा व्हिडिओ केवळ 3 दिवसाचा देत असतो. आपण बघतो की 2 कमी दाब तयार झालेले आहेत. एक केरळच्या दरम्यान आहे तर दुसरा आहे विशाखापट्टणमच्या दरम्यान. या दोन्ही कमी दाबांमुळे मान्सून सक्रिय होण्यास मदत होणार आहे. मान्सूनची वाटचाल देखील आज बऱ्यापैकी झाली आहे. <clears throat> Wardha, Yavatmal, Chandrapur, Gadchiroli, Nagpur, Bhandara, Gondia म्हणजे पूर्व विदर्भातही पावसाळी परिस्थिती आहे. थोडी नांदेडमध्येही पावसाळी परिस्थिती, परभणीमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. आपण बघतो सोलापूर, सांगली, कोल्हापूर विरळ ढगाळ परिस्थिती आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये मोठं पावसाळी वातावरण देखील आहे. त्यामुळे एकूणच अजूनही महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाचं वातावरण तयार होत आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचे 2 कमी दाब तयार झालेले आहेत. एक बंगालच्या उपसागरात, एक अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला केरळच्या आजूबाजूने आहे. आज मान्सूनची प्रगती झाली असून बऱ्यापैकी 22 तारखेला मान्सून पुढे सरकला आहे. श्रीलंकेच्या मध्यावर मान्सून येऊन पोहोचला आहे. शिवाय अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने देखील मोठी मजल मारलेली आहे. त्याचबरोबर मालदीवच्या दरम्यानही मान्सून सरकतो आहे. त्यामुळे केरळमध्ये मान्सून लवकरच दाखल होण्यास अनुकूल स्थिती आहे. आपण 3 दिवसाचा अंदाज बघतो तर GFS मॉडेलने उद्या 23 तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिला आहे. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे तर विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम हे अधिक प्रभावी बनण्याची शक्यता आहे, परंतु बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळ हे भारताच्या विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे मान्सूनमध्ये अडथळा निर्माण होईल असं आपण म्हणालो. मान्सून यदाकदाचित हे चक्रीवादळ भारताच्या दिशेने आलं असतं तर मान्सूनला पुढील प्रवास अधिक सोपा झाला असता. 1 जूनपासून दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती वाढायला सुरुवात होईल. संपूर्ण कोकण किनारपट्टीला, केरळ ते अगदी गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण तयार होईल. पुन्हा एकदा मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला आणि केरळच्या आजूबाजूने तयार व्हायला सुरुवात होईल. जसंही मान्सून केरळमध्ये दाखल होईल त्यानंतर 4-5 दिवसामध्येच तो महाराष्ट्रात दाखल होईल आणि त्यानंतर मात्र मान्सूनची बऱ्यापैकी प्रगती होणार आहे. क्लायमेटने देखील केरळ आणि अंदमानात वादळी परिस्थिती दाखवली आहे. उद्या 23 तारखेलाही अंदमानात मोठं वादळी क्षेत्र तयार होईल.
आपण बघतो अंदमानामध्ये 24 तारखेला मोठं क्षेत्र असेल आणि जवळपास गोव्यापासून तर केरळपर्यंतही पावसाळी परिस्थिती किनारपट्टी भागात असणार आहे. तरी देखील केरळमध्ये 31 तारखेला मान्सून दाखल होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. 1 जूनपासून पुन्हा वातावरणात बदल होईल आणि नव्याने पुन्हा मान्सूनचं वातावरण गतिमान होईल. आपण 24 तारखेला बघतो तर वादळी परिस्थिती तीव्र होण्याची शक्यता बंगालच्या उपसागरामध्ये आहे. 25 तारखेला ही पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज आहे. ECMWMने वादळी परिस्थिती पूर्व भारताकडेच सरकेल असा, ही वादळी परिस्थिती मध्य भारतावर सरकली असती तर यदा कदाचित मान्सूनची एंट्री अतिशय धमाकेबाज झाली असती. आपण 29-30 तारखेला बघतो की मान्सून आला तरी देखील पावसाचं प्रमाण अतिशय कमी राहणार आहे. केरळ ते जवळपास गोव्यापर्यंत जोरदार पावसाळी परिस्थिती किनारपट्टी भागात राहणार आहे 1 जूनला. आणि 1 जूनपासून पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून नवीन पावसाळी क्षेत्र तयार व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे पुन्हा मान्सून सक्रिय होण्यासाठी मदत होईल. साधारण 1 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये दोन्हीकडे मान्सून पुढे सरकलेला असेल. आणि हीच परिस्थिती आपण 5 तारखेला बघितली तर जवळपास मान्सून मुंबईपर्यंत पोहोचेल अशी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. 5-6 तारखेपर्यंत मान्सून महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. 30-31 तारखेलाच केरळमध्ये पोहोचेल. परंतु सुरुवातीला जी पावसाची तीव्रता असेल ती कमी असेल, मात्र ही तीव्रता हळूहळू वाढत जाईल.
समोरील मॉडेलमध्ये आपण बघतो की हे ECMWFचे AIFS model आहे. आपण एकत्रित अंदाज जर बघितला तर 5-6 तारखेपर्यंत महाराष्ट्रापर्यंत मान्सून पोहोचू शकतो. पुन्हा एकदा 1 तारखेपासून 5 तारखेच्या दरम्यान मान्सूनला अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे.
आपण उद्या बघतो जळगाव, अकोल्याला 44 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे, तर नागपूर, चंद्रपूरला 43 अंश सेल्सिअस तापमान राहील. 42 अंश नांदेड, सोलापूरला राहणार आहे. म्हणजे एकूणच उष्णतेची लाट उद्या देखील महाराष्ट्रामध्ये आहे. साधारण आपण पुढील 10 दिवसाचा अंदाज बघितला तर कोकणामध्ये म्हणजे हा अंदाज 31 तारखेपर्यंतचा आहे. मान्सून पूर्व सरींचा जोर हा संपूर्ण कोकणात वाढण्याची शक्यता आहे. सध्या पूर्व विदर्भ आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या भागात मोठी ढगाळ परिस्थिती आहे. वाशिम, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, नांदेड नागपूर, भंडारा, गोंदिया या काही जिल्ह्यात पावसास अनुकूल स्थिती काही विभागात तयार झालेली आहे. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी स्थानिक ढग निर्माण होऊन दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, थोडंफार पूर्व विदर्भात पावसाळी परिस्थिती पुढील 3 दिवसात राहील. परंतु 26 तारखेपासून बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून वाढत जाणार आहेत आणि ते महाराष्ट्रावर येणार आहेत, कारण वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि हे संपूर्ण वारे महाराष्ट्रावरून या वादळी परिस्थितीकडे सरकणार आहेत. म्हणजे आपण जर 26 तारखेला बघितलं तर अरबी समुद्रातून वाऱ्यांचा वेग वाढताना दिसेल महाराष्ट्रावर. त्यामुळे कोकण किनारपट्टी म्हणा किंवा महाराष्ट्रात मान्सूनपूर्व सरींचा जोर वाढू शकतो. ECMWF मॉडेलनुसार हे वादळ थोडं पूर्व भारताकडे सरकणार आहे. याचा प्रभाव पश्चिम बंगाल आणि बिहार या दोन राज्यांवर होईल आणि नंतर ते पूर्व भारताकडे सरकून विरून जाईल. या दरम्यान पुन्हा एकदा अरबी समुद्रातही काही सिस्टम तयार होतील. त्याचा प्रभाव हा फार काळ टिकणार नाही, परंतु या पूर्व भारतात सरकलेल्या वादळामुळे महाराष्ट्रातील वाऱ्यांचा वेग वाढेल, कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.